नमस्कार मित्रांनो, Path-Purava चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, शासकीय विभागामध्ये पत्रव्यवहार करत असताना बऱ्याचशा वेळेला आपल्याला अडचणी येतात की नेमकी पत्रव्यवहार कसा केला पाहिजे, पत्ता कुठं लिहिला पाहिजे आणि या ठिकाणी रजिस्टर एडीनी जेव्हा आपण पत्रव्यवहार करतो, स्पीड पोस्टाने पत्रव्यवहार करतो तेव्हा बऱ्याचशा अडचणी येतात. आपल्याला ती स्लिप भरावी लागते एक रजिस्टर एडीची, ती कशी भरायची, तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि हे कसं करणार आहोत आपण याची माहिती मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. म्हणजे नागरिकांना सुद्धा कळावं की पत्रव्यवहार करताना सुद्धा प्रॉपर आपण पत्रव्यवहार केला पाहिजे, जेणेकरून आपला जो इम्प्रेशन आहे तो चांगला पडला पाहिजे. कारण की कुठेतरी काहीतरी चुकीच्या पद्धतीने आपण जर लिहिलं तर पत्र जात नाही किंवा अनेकशा अड-, अडचणींना आपल्याला सामोरे जावे लागते. तर मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये पत्रव्यवहारावर पत्ता कसा लिहायचा, लिफाफ्यावर आपण कुठे ॲड्रेस लिहिला पाहिजे, समोरचेचा ॲड्रेस, आपला ॲड्रेस, तर या सगळ्या गोष्टींची माहिती आपण आजच्या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून घेणार. तर कोणताही उशीर न करता आपण आपल्या छोट्याशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय, या ठिकाणी तुम्ही पाहाल तर बघा एक लिफाफा आहे. लिफाफेची एक वरची क्लिअर बाजू जी आहे बघा, हा लिफाफा आता या ठिकाणी खालच्या साईडला हा इकडं फोल्ड होणार आहे खालच्या साईडला, आणि इथं बॅक साईडला असा हा चिकटवायचा आहे. हा जी ही साईड आहे ना अशी खाली चिकटवायची आहे. तसा मी एक पेज समजा लिफाफा तुम्ही समोर तुम्हाला धरायचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा, तुम्हाला, तुम्हाला जर तिकीटं लावायची असतील तर तुम्ही तिकीटंसुद्धा लावू शकता. तर श-, सरकारी कार्यालयाने मोस्ट ऑफ the ही तिकीटं लावली जातात, कारण की त्यांना डायरेक्ट जाऊन ती पोस्टामध्ये पोस्ट करायची असतात. तिथं जाऊन ते, अ, स्लिप घेणं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्यांना नको पाहिजे असतात, आणि परत पैसे भरण्यासारख्या गोष्टी या थोड्याशा किचकट करण्यापेक्षा डायरेक्ट ते तिकीट घेऊन येतात आणि तिकीट चिकटून डायरेक्ट पोस्टामध्ये सबमिट करून टाकतात. तर या ठिकाणी तुम्हाला जर तिकिटे लावायची असेल तर या ठिकाणी अशी तुम्ही तिकिटे लावू शकता. जर नसतील तर तुम्ही डायरेक्ट पोस्टामध्ये सुद्धा जाऊन तिथं पेमेंट करून तुम्ही तुमचा जो काही पत्रव्यवहार आहे तो दाखल करू शकता. या ठिकाणी बघा, प्रति तुम्हाला ज्याला पत्रव्यवहार करायचा आहे त्याचा ॲड्रेस या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे. प्रति जे कोण असतील ते या ठिकाणी संपूर्ण पत्ता लिहिणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर प्रेषक म्हणजे तुमचा ॲड्रेस, तुमचा पत्ता या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे. बघा ए बी सी या ठिकाणी मोबाईल नंबर वगैरे पद्धतशीर लिहिणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर, अ, मागची बाजू ही बघा, ही मागची बाजू आहे, ही या ठिकाणी अशी चिकटवली जाईल. एक तुम्हाला सांगतोय की कन्फ्युजन तुमचं व्हायला नको कोणत्याही पद्धतीने, म्हणून रिसर तुम्हाला प्रॉपर पद्धतीने मी सांगतोय की कशा प्रकारे आपल्याला ह्या लिफाफ्यावरती पत्ता हा टाकायचा आहे. तर पहिली फ्रंटची साईज तुम्हाला कळली आहे. याच्यामध्ये बघा, रजिस्टर जर तुम्ही पत्र करत असाल तर इथं आर रजिस्टर ए डी असं लिहायला लागतं किंवा आर ए असं लिहायला लागतं, Register AD असं लिहायला लागतं. रजिस्टर ए डीनी पत्रव्यवहार आपण करत असू तर या ठिकाणी, किंवा स्पीड पोस्ट असेल तर स्पीड इथं म्हणायचं स्पीड पोस्ट, किंवा नाही म्हटलं तरी ते इथं स्टिकर चिकटवतात आणि डायरेक्ट पाठवून देतात.
फुल सुपरफास्ट सर्व्हिस आहे आता. आणि त्या स्टिकरवरती जो नंबर असतो त्या नंबरने आपण ट्रॅकिंगसुद्धा करू शकतो की आपला पत्र कुठं गेला आहे, काय झालं आहे त्याचं, किंवा आपल्याला जी स्लिप मिळते त्या स्लिपवरती सुद्धा एक नंबर असतो, तो नंबर इंडियन पोस्ट या वेबसाईटवर टाकल्याच्या नंतर आपल्यासुद्धा ट्रॅकिंग करता येतं. ते कसं काय ट्रॅकिंग करायचं याची व्हिडिओ छोटीशी मी पुढच्या भागामध्ये तुम्हाला बनवून सांगेन पद्धतशीर. तर कसं आपल्याला ट्रॅक करता येतं, पत्र त्यांना पोचलं की नाही. बरेचसे अधिकारी म्हणतात नाही साहेब आम्हाला हे पत्र पोचलं नाही, तर आपल्याला ट्रॅकिंग नंबरने ट्रॅक करून सुद्धा समजतं की हे पत्र त्यांना नक्की पोचलं आहे की नाही नक्की पोचलं आहे. तर पुढे आपण बघूया. या ठिकाणी बघा, ही बघा ही ती स्लिप आहे, रजिस्टर एडीची स्लिप या ठिकाणी. तर बघा ह्याच्यावरती आपल्याला जास्त काय करायचं नसतं. तर हा बघा इथं या ठिकाणी आपल्याला फक्त पानेवाला म्हणजे जो समोरचा पानेवाला आहे म्हणजे घेणारा व्यक्ती आहे, स्वीकारणारा व्यक्ती आहे पत्र, त्याचा ॲड्रेस तुम्हाला इथे टाकायचा आहे. आणि इथं जी सही येणार आहे ती त्या समोरच्या व्यक्तीची येणार आहे, म्हणजे जेव्हा त्याला पत्र मिळतो त्याच्यानंतर तो इथे या ठिकाणी बघा सही करतो. ओके, त्यानंतर ह्या डाकघराचा काय शिक्का येईल तो म्हणजे पोस्ट ऑफिसचा शिक्का काय असेल तो देतील. त्याच्यानंतर हे तारीख वगैरे इथं काही आपल्याला टाकायचं नाही आहे, हे सगळं ते ते आपल्याला फक्त इथं तुम्हाला मी सांगतो, हे सगळं क्लिअर करतो एक मिनटं. इथं आपल्याला फक्त आपला पत्ता टाकायचा आहे, बाकी कुठं काही टाकायचं नाही आहे. त्याच्यानंतर ह्याच्या मागच्या साईडला हे बघा, ह्याची मागची साईड, इथं आपल्याला आपला पत्ता टाकायचा आहे, म्हणजे पाठवणार म्हणजे आपण आपण पत्र पाठवतोय, आपल्याला आपला पत्ता टाकायचा आहे, जेणेकरून ही स्लिप परत आपल्या घरामध्ये येईल. आणि त्याच्यावरती समोरच्या साईडला म्हणजे या साईडला कोणी स्वीकारलं ते आपल्याला कळून जाईल. आणि ही अधिकृत एक पुरावा म्हणून राहतो की आपलं पत्र समोरच्या व्यक्तीला पोचलेलं आहे आणि त्यांनी कोणी स्वीकारलं आहे, त्यांची सही वगैरे आहे इथं. आणि म्हणूनच जास्त करून माहिती अधिकारचे पत्र असतील आणि बहुतेकशे शासकीय पत्रव्यवहार असतील ते रजिस्टर एडीने करतात आणि रजिस्टर एडीने ही स्लिप असते. बऱ्याचशा वेळेला तुम्ही जर डायरेक्ट स्पीड पोस्टाने केला तरी देखील तुम्हाला तो नंबर मिळतो आणि त्याच्यावरती तुम्ही ट्रॅकिंग करू शकता की डिलिव्हरी झाले, किती तारखेला झाले, ते सुद्धा एक आपल्याला स्टेटमेंट काढता येतं. ते कसं काढायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन. परंतु तुम्हाला रजिस्टर एडीने जर पत्रव्यवहार करायचा झाला तर अशा प्रकारचा पत्रव्यवहार तुम्हाला करायचा आहे, अशा प्रकारची सगळी माहिती तुम्हाला भरायची आहे. आणि याच्यामध्ये स्पीड पोस्टसुद्धा तुम्ही पाठवू शकता. स्पीड पोस्टाने तुम्हाला काय करायचं नाही, डायरेक्ट एक स्टिकर लावून डायरेक्ट पाठवून देतात. तर अशा प्रकारचा हा सगळा विषय आहे. साध्या पत्रांनी सध्या कोण पाठवत नाही, सध्याला सगळे स्पीड पोस्ट किंवा Register AD अधिकृत पत्रांना हे सगळे पर्याय यूज करतात. तर असाच पर्याय आपल्याला वापरायचा आहे आणि आपण असा प्रॉपर पद्धतीने पत्रव्यवहार करायचा आहे. बऱ्याचशा नागरिकांना ही अडचण येत होती की कसं पत्रव्यवहार करायचं, कुठं काय टाकायचं काय नाही. तर निश्चितच या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांच्या शंका मला वाटतं दूर झाल्या असतील की कशा पद्धतीने आपल्याला लिफाफा भरायचा आहे, पोस्टामध्ये पत्रव्यवहार करायचा आहे. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, तसेच कमेंटसुद्धा करा, जास्तीत जास्त चॅनलला शेअर करा. पुन्हा भेटूया मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.